Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती 2025वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठी आवश्यक असणारे English Grammar, इंग्रजी व्याकरणाचे अति महत्त्वाचे, अतिसंभाव्य PYQ प्रश्न अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, If your elder brother were bibliophile, what would he be fond of? Okay, आता पहा, जर तुमचा मोठा भाऊ बिब्लिओफाईल असता तर त्याला कोणत्या गोष्टीची आवड असती? तर पहा, बिब्लिओफाईल म्हणजे आपल्याला माहीत असणं आवश्यक असतं. तर बिब्लिओफाईल म्हणजे काय मित्रांनो, तर ते आहे पुस्तकप्रेमी, हे लक्षात घ्या. मग इथे आपल्याला would he be fond of म्हणजे त्याला कशाचं वेड असतं, तर त्याला बुक्सचं, बरोबर. म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 बुक्स. ओके, बिब्लिओफाईल, बिब्लिओफाईल म्हणजे पुस्तकप्रेमी, असा व्यक्ती जो पुस्तकांचा संग्रह करतो आणि त्याच्यावर प्रेम करतो, म्हणून योग्य उत्तर बुक्स आहे, बरोबर. आता बायोलॉजी म्हणजे काय, तर जीवशास्त्राचा अभ्यास करणाऱ्याला बायोलॉजिस्ट म्हणतात, बरोबर. बायोग्राफीज म्हणजे जीवनचरित्र वाचणाऱ्याला बायोग्राफी रीडर असं म्हणतात, हे लक्षात घ्या. आणि फाईल्स, फाईल्स म्हणजे काय, तर कागदपत्रे व संचयनीय फाईल्सशी संबंधित आहे. आणि पेंटिंग्स म्हणजे चित्रकलेची आवड असणाऱ्याला ॲस्थेटिक किंवा कनायझर ऑफ आर्ट असं म्हणतात, हे लक्षात घ्या. त्यानंतर समोरचा प्रश्न मित्रांनो, तुमची परीक्षा खूप म्हणजे खूपच जवळ आलेली आहे, तुमचा अभ्यास देखील सर्व झालेला आहे आणि आता अभ्यास जो तुम्ही केलाय तो रिवाइज करण्याची वेळ आलेली आहे. आणि तो रिवाइज केव्हा होणार आहे, जेव्हा तुम्ही टेस्ट सिरीज सॉल्व्ह कराल. आणि तुमच्याच आग्रहास्तव आपण 79 रुपीजमध्ये 4 टेस्ट घेऊन आलेलो आहे, हे लक्षात घ्या. IBPS पॅटर्ननुसार सर्व टेस्ट आहेत. ओके, क्वेश्चन आहे IBPS पॅटर्ननुसार 5 ऑप्शन्स आहेत. ओके, या 5 ऑप्शन्समध्ये जे ॲन्सर आहे त्या ॲन्सरचं, त्या ऑप्शन 5 ऑप्शनचं ॲन्सर आणि त्या ॲन्सरचं एक्सप्लेनेशन केलेलं आहे. आणि हे जे 4 ऑप्शन्स आहेत राहिलेले, हे रिमेनिंग 4 ऑप्शन्स, त्याचं देखील तुम्हाला फुल एक्सप्लेनेशन मिळणार आहे. फुल डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेली, ॲनालाइज केलेली टेस्ट सिरीज तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आणि फक्त आणि फक्त 79 रुपीजमध्ये या टेस्ट तुम्हाला घ्यायच्यात आणि टाइम लाईन सोडवायचं आहे. म्हणजे तुम्हाला जो परीक्षा हॉलमध्ये तुमच्यावर जे प्रेशर आहे किंवा टाइम मॅनेजमेंटचा तुमचा इश्यू आहे तो तुम्ही सॉल्व, ॲनालाइज करू शकणार आहे. त्यामुळे परीक्षेमध्ये तुमचा प्रेशर आणि टाइम वाचणार आहे, हे लक्षात घ्या. आता जो हा प्रश्न आहे मित्रांनो, तो आपण जो मराठी व्याकरणाचा भाग 16 आहे त्यामधील हा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न घेण्याचं कारण हेच आहे की तुम्ही आपला जे मागचे व्हिडिओ किती विद्यार्थी रेग्युलरली पाहतात ते मला समजतं, त्यामुळे जास्तीत जास्त कमेंट करा. तुमच्या कमेंटमुळे माझ्याकडे पॉझिटिव्ह रेफरन्स येतो आणि तुमच्यासाठी जास्त युजफुल आणि क्वालिटी आणि क्वांटिटी असणारे व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत आणत असतो. त्यामुळे आन्सर कमेंट करा. आता पहा, पती, मंत्री, गणित हे शब्द कोणत्या प्रकारातील आहेत? ओके, डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, आन्सर कमेंट करायचा आहे. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. If your elder sister were studying seismology, what would she be studying about? Okay, आता सिस्मोलॉजी, बरोबर. जर तुमची मोठी बहीण सिस्मोलॉजीचा अभ्यास करत असेल तर ती कोणत्या गोष्टीचा अभ्यास करत असेल? ओके, आता सिस्मोलॉजी म्हणजे काय असणं माहीत असणं आवश्यक. सिस्मोलॉजी म्हणजे काय मित्रांनो, तर भूकंपाचा अभ्यास करणं, बरोबर. भूकंपाचा अभ्यास म्हणजेच काय असतं? सिस्मोलॉजी म्हणजे भूकंपाचा अभ्यास करणारे जे शास्त्र आहे त्यालाच काय म्हणतात? सिस्मोलॉजी म्हणतात. ओके, बरोबर. मग भूकंपाचा अभ्यास म्हणजेच काय तर अर्थक्वेक्स. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, अर्थक्वेक म्हणजेच भूकंप, बरोबर. म्हणजे सिस्मॉलॉजी म्हणजे भूकंपाचा अभ्यास करणारी शास्त्रशाखा. यामध्ये पृथ्वीतील अंतर्गत हालचाली आणि कंपनांचं मापन केले जातं, म्हणून अर्थक्वेक म्हणजेच भूकंप, बरोबर. आता ऑप्शनमध्ये देखील पाहूया. फ्लड्स म्हणजे काय तर पूर, पुरांचा अभ्यास. ओके, फ्लड्स म्हणजे पूर आणि पुरांच्या अभ्यासाला काय म्हणतात तर त्याला हायड्रोलॉजी बोलतात. ओके, हायड्रोलॉजी म्हणजे पुरांचा अभ्यास. ओके, आता सायक्लोन, सायक्लोन्स म्हणजे काय तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे चक्रीवादळ, आणि चक्रीवादळांचा अभ्यास म्हणजेच काय तर मेट्रोलॉजी. आपण पाहतो हवामान, जे हवामान शास्त्रज्ञ आहेत ते मेट्रोलॉजीचा अभ्यास करून आपल्याला येणाऱ्या चक्रीवादळांचा ते आपल्याला सतर्क करतात, बरोबर. अर्थक्वेक्स पाहिलं, सिस्मॉलॉजीचा मुख्य अभ्यास, आणि क्रॉप्स म्हणजे पीक, पिकांचा अभ्यास. आणि क्रॉप हा कशामध्ये करतात, जो अग्रॉनॉमी विषय, ॲग्रॉनॉमी, जर कोणी BS agriculture असेल तर त्यांना माहिती आहे पिकांचा अभ्यास म्हणजे अग्रॉनॉमी, किंवा तुम्ही ॲग्रिकल्चर शेती, ॲग्रिकल्चर शेती असं जरी म्हणू शकता, पण ॲग्रॉनॉमी हा बेस्ट आहे, बरोबर. त्यानंतर व्होल्कॅनोज, व्होल्कॅनो म्हणजे काय मित्रांनो, तर व्होल्कॅनो म्हणजे व्होल्कॅनोलॉजी, बरोबर. व्होल्कॅनोलॉजी, व्होल्कॅनोलॉजी मध्ये व्होल्कॅनोचा अभ्यास केला जातो, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, Find the error. Ram was senior to Shyam in college. Okay, error आपल्याला शोधायचे म्हणजेच त्रुटी आपल्याला ओळखायची आहे, बरोबर. Ram was senior to Shyam in college. पहा, सिनियर टू हा योग्य व्याकरणिक शब्द प्रयोग आहे, बरोबर आहे का? तर बरोबर. यामध्ये टू या प्रिपोजिशन नंतर कोणाशी तुलना आहे हे स्पष्ट झाले. सिनियर टू म्हणजे श्याम, बरोबर. कोणाशी तुलना आहे? सिनियर टू म्हणजे श्यामची तुलना, बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणून या वाक्यात कोणतीही त्रुट नाहीये, म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, no error. Okay, Ram was सुरुवात योग्य आहे, सिनियर टू योग्य वाक्य रचना आहे. जर इथं असतं senior than Shyam in college तर ते चुकीचं असतं, हे लक्षात घ्या. सिनियर टू योग्य अतियोग्य वाक्य रचना आहे, बरोबर. आणि श्याम इन कॉलेज वाक्य प्रकार योग्य आहे, बरोबर. आणि जर इथं असतं श्याम सिनियरली, सिनियरली हा शब्द चुकीचा असता, हे लक्षात घ्या. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. इथे देखील फाइंड the error आहे. It was him who came running into the classroom. इथे देखील आपल्याला त्रुटी ओळखायची आहे, बरोबर. It was him who came running into the classroom. Okay, आता पहा, it was him who came running into class. तर पहा, it was हिम आहे का? तर it was he असं असायला हवं होतं. It was he who came running हे योग्य आहे, म्हणून एरर कशात आहे? पर्याय क्रमांक 1, it was हिम मध्ये एरर आहे, कारण it was हिम नाही तर it was he असं असायला हवं होतं. हे it was he who came running हे योग्य आहे, कारण लिंकिंग वर्ब वॉज नंतर नॉमिनेटिव्ह प्रोनाऊन हे वापरलं जातं आणि इथं काय आहे? ऑब्जेक्टिव्ह आहे हिम, म्हणून ते हिम कॅन्सल आहे, इथं ही पाहिजे, बरोबर. त्यानंतर पुढे पाहूया. Man who has committed such and dash dash crime must get the most severe punishment. Okay, ज्याने असे डॅश डॅश गुन्हे केले आहेत अशा व्यक्तीस कडक शिक्षा मिळायलाच हवी. म्हणजे डॅश डॅश गुन्हे म्हणजे कसे? तर अतिशय घृणास्पद, अतिशय घृणास्पद किंवा अतिवाईट, बरोबर. आणि अशा अर्थाचा शब्द कोणता आहे? तो आहे ॲबोमिनेल. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, abominable. Okay, man who has committed such an abominable crime must get the most severe punishment. म्हणजे ज्याने असे अतिशय घृणास्पद अति वाईट गुन्हे केले आहेत अशा व्यक्तीस कडक शिक्षा मिळायलाच हवी, अशा अर्थाचा आहे, बरोबर. ऑप्शनमध्ये देखील तुम्हाला सांगूया, इंजरियस म्हणजे इजा पोहोचवणारा. ओके, त्यानंतर अनचॅरिटेबल म्हणजेच क्रूर किंवा कठोर वर्तन दर्शवतं. अनवर्दी म्हणजे अयोग्य, अधम आणि नेफेरियस म्हणजे दुष्ट किंवा वाईट, हेही योग्य असू शकतं, बट ॲबोमिनेबल हे अधिक सामान्य, अधिक महत्वाचं आहे. समोरचा प्रश्न, There are dash dash views on the issue of giving bonus to the employees. Okay, कर्मचाऱ्यांना बोनस देण्याच्या मुद्द्यावर डॅश डॅश मते आहेत. तर डायव्हर्जंट योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1. डायव्हर्जंट म्हणजे वेगवेगळी, बरोबर, वेगवेगळी किंवा विरोधी मते, विविध मत प्रवाह सूचित करणारा हा योग्य शब्द आहे डायव्हर्जंट. म्हणून there are divergent views on the issue of giving bonus to the employees. योग्य उत्तर आहे विविध आणि कधी कधी विरोधी दृष्टिकोन दर्शवतो हे. आता इंडिपेंडंट म्हणजे स्वतंत्र विचार, बरोबर. मॉडेस्ट, मॉडेस्ट म्हणजे साधी किंवा नम्र. ओके, ॲडव्हर्स म्हणजे नकारात्मक, विरोध करणारे, बरोबर. आणि हार्मोनियस म्हणजे एकमताचे सामंजस्यपूर्ण आणि प्रश्नाशी पूर्णपणे विसंगत पर्याय आहे हा, बरोबर. समोरचा प्रश्न पाहूया. पहा, Cancer is still incurable. Incurable म्हणजे कर्करोग अजूनही डॅश डॅश डिसीज आहे, कसली आहे? तर आन्सर सांगूनच दिले तुम्हाला. Cancer is still incurable disease. योग्य उत्तर आपल्याला शोधायचं आहे. डिसीजचं योग्य स्पेलिंग आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 डिसीज. डिसीज हे शब्दाचे बरोबर स्पेलिंग आहे, बरोबर. उर्वरित सर्व चुकलेली व न वापरली जाणारी स्पेलिंग आहेत. समोरचा प्रश्न पाहूया. मित्रांनो, हीच ती वेळ आहे, हाच तो क्षण आहे. तुम्ही आत्तापर्यंत खूप अभ्यास केलेला आहे आणि आता एक्झाम तुमच्यासमोर येऊन ठेपलेले आहे. खूपच जवळ एक्झाम आलेले आणि राहिलेल्या दिवसात तुम्ही रिव्हिजन करणं खूप गरजेचं आहे. आणि तुमच्या रिव्हिजनसाठी आपण 1000 वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच बनवलेला आहे. तो तुमच्या रिव्हिजनसाठी खूप युजफुल आहे मित्रांनो. यामध्ये तुमचं GK पूर्णपणे कव्हर होणार आहे. IBPS, TCS, test, state लेवलच्या एक्झाम्स आणि ज्या सेंट्रल लेवलच्या एक्झाम्स आहेत त्या सर्व एक्झाम्सचा डाटा आपण एक्स्ट्रॅक्ट करून हा 1000 वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच बनवलेला आहे. खूप युजफुल आहे तुमच्या येणाऱ्या एक्झामसाठी. त्यासाठी तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल करायचा नाही. आणि यासाठी फक्त आणि फक्त 49 रुपये इतकी माफक फी आपण घेतलेली. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी हा प्रश्नसंच खूप एक दिशादर्शक प्रश्नसंच ठरणार आहे. त्यामुळे आत्ताच हा प्रश्नसंच मागवून घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. आणि जर मित्रांनो तुम्ही हा महाप्रश्न संच घेतला तर तुम्हाला इंग्लिश व्होकॅब्युलरीची जी नोट्स आपण बनवलेली आहे ती नोट्स आणि मराठी शब्दसंग्रहावर आपण वन लाईनर क्वेश्चन सेट बनवलेला आहे त्या नोट्स तुम्हाला फक्त 21 रुपयांमध्ये मिळणार आहेत. म्हणजे या तीनही नोट्स जर तुम्ही घेतल्या तर त्या फक्त तुम्हाला 70 रुपयांमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आत्ताच या तीनही नोट्स घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. आता पहा, Let us do away with bad habits. Here to do away with means dash dash. Okay, आता आपण वाईट सवयींचा नायनाट करूया. टू do away with या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो? टू do away with म्हणजेच To get rid of. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, to get rid of. To do away with म्हणजे या इंग्रजी वाक्प्रचाराचा अर्थ म्हणजे काही गोष्टींचा नायनाट करणे किंवा त्या दूर करणे आणि टू गेट रिड ऑफ म्हणजे काय तर नष्ट करणे, दूर करणे, म्हणून हा पर्याय योग्य आहे. आता टू do a thing म्हणजे काहीतरी करणे, टू नो समथिंग म्हणजे जाणून घेणे, okay, to be familiar with म्हणजे ओळख असणे आणि टू अडॉप्ट समथिंग म्हणजे स्वीकारणे, हा उलट अर्थ आहे, म्हणून योग्य अर्थ पर्याय क्रमांक 3, टू गेट रिड ऑफ. समोरचा प्रश्न पाहूया. Identify subject in the given sentence. The early bird catches the worm. The early bird catches the worm. आपल्याला योग्य सब्जेक्ट, आयडेंटिफाय सब्जेक्ट म्हणजे कर्ता ओळखायचा, वाक्यातील कर्ता आपल्याला ओळखायचा आहे, तर तो आहे the early bird. The early bird. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, the early bird. वाक्याचा कर्ता तो असतो जो क्रिया करतो आणि येथे the early bird ही व्यक्ती आहे जी वॉर्म पकडते, म्हणून ती सब्जेक्ट आहे, बरोबर. कॅच, कॅच काय असतंय? क्रिया आहे, बरोबर, वर्ब आहे. The worm, the worm काय आहे? हे क्रियाचं ऑब्जेक्ट आहे, कर्ता नाही. आणि the early bird हे योग्य उत्तर आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, Give the feminine noun of horse. Feminine noun of horse, horse घोडा याचं स्त्रीलिंगी रूप काय आहे? तर ते आहे मेयर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मेयर. हॉर्सचे स्त्रीलिंगी रूप म्हणजे मेयर, मादी घोडा, बरोबर. आता ड्यू, ड्यू हे काय? मादी हरिण, बरोबर, फिमेल डिअर आहे. हायफर ही मादी वासरासाठी वापरले जातं, बरोबर. त्यानंतर विक्सन, विक्सन ही मादी कोली आहे, फिमेल फोक्स. ओके, आणि काव, काव म्हणजे मादी गायीसाठी आपण वापरलं जातं, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, काव म्हणजे गाय हे लक्षात घ्या. पुढे पाहूया. Pick out the adjective in the sentence. He died a glorious death. आपल्याला ॲडजेक्टिव्ह, वाक्यातील विशेषण ॲडजेक्टिव्ह ओळखायचं आहे, तर ते आहे ग्लोरियस. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, ग्लोरियस. वाक्य बघताच आपल्याला लक्षात येते, ग्लोरियस हे शब्द डेथ या नामाला विशेषण देतो, म्हणजेच मृत्यू कसा होतो हे सांगतो, त्यामुळे हे ॲडजेक्टिव्ह आहे. समोरचा प्रश्न, Complete the following sentence by filling in a suitable article. He is not dash dash honourable man. He is not dash dash honourable man. योग्य अनुलेप म्हणजे योग्य आर्टिकल आपल्याला वापरून वाक्य पूर्ण करायचे. तर पहा, he is not an, पहा एच हा काय आहे तर एच ने सुरू झालंय, एच कसा होतोय तर स्वरासारखा उच्चार होतोय, बरोबर, म्हणून इथं येणार ॲन. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 ॲन. तुम्हाला सांगितलं आपण नियम, ऑनरेबल हे शब्द एच ने सुरू होत असले तरी एच चा उच्चार, उच्चारातून मुख म्हणजे त्या उच्चाराची सुरुवात आपल्याला स्वरासारखी होते, वोवेल साऊंड होतोय, म्हणून ॲन हा आर्टिकल तिथं येणार आहे. आता द काय येतं तर निश्चित आर्टिकल आहे, बरोबर. ए व्यंजन सदृश्य उच्चारासाठी वापरलं जातं आणि ॲन जे स्वर सदृश्य उच्चारासाठी वापरलं जातं. समोरचा प्रश्न, Name the preposition in the sentence a fair little girl sat under a tree. Okay, a fair little girl sat under a tree या वाक्यातील आपल्याला संबंधबोधक प्रीपोजिशन शब्द ओळखायचे तर ते आहे अंडर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2. अंडर हा प्रीपोजिशन आहे कारण तो गर्ल आणि ट्री यांच्यातील संबंध दर्शवतो, म्हणजे झाडाखाली बसली होती, बरोबर. फेअर काय आहे? विशेषण आहे, गर्ल नाम आहे, ट्री नाम आहे आणि सॅट क्रिया आहे. समोरचा प्रश्न, Name the verb in the sentence Balu wrote a letter to his uncle. Okay, या वाक्यातील क्रिया वर्ब आपल्याला ओळखायचा आहे, रोट आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 रोट. रोट हे मुख्य क्रियापद आहे जे बाळूने केलेली कृती दर्शवतं आणि ही काय आहे? रोट म्हणजे लिहितंय, काय लिहितंय? लेटर म्हणजे पत्र लिहितंय, बरोबर. बाळू काय आहे? बाळू कर्ता आहे, सब्जेक्ट आहे, लेटर क्रियेचा ऑब्जेक्ट आहे, बरोबर. अंकल इनडायरेक्ट ऑब्जेक्ट आहे आणि टू प्रीपोजिशन आहे. समोरचा प्रश्न, Make passive voice of Columbus discovered America. Columbus discovered America या वाक्याचे पॅसिव्ह व्हॉइस काय होईल? तर ते आहे America was discovered by Columbus. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, America was discovered by Columbus. Okay, त्यानंतर समोरचा प्रश्न, आता पॅसिव्ह व्हॉइसमध्ये वाक्याचं स्ट्रक्चर कसं असतं? Object plus was were plus past participle plus by plus subject. समोरचा प्रश्न, Rewrite the sentence removing to without changing the meaning. Okay, he drove too fast for the police to catch. Okay, rewrite the sentence, वाक्यातून टू काढून त्याच अर्थाचं वाक्य आपल्याला तयार करायचं, तर ते वाक्य होईल he drove so fast that the police could not catch him. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, he drove so fast that the police could not catch him. म्हणजे too fast for the police to catch या वाक्यरचनेचा समानार्थी म्हणजे विदाउट टू म्हणजे टू काढून रूप म्हणजे सो फास्ट that हे स्ट्रक्चर वापरलं जातं, हे लक्षात घ्या. समोरचा प्रश्न पाहूया. Choose the correct word from the earth dash dash round the sun. पृथ्वी सूर्याभोवती डॅश डॅश फिरते, तर मूव्ज, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, moves. The earth moves round the sun. सामान्य सत्य दर्शवणाऱ्या वाक्यांमध्ये सिम्पल प्रेझेंट टेन्स वापरला जातो, तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितले, त्यामुळे the earth moves round the sun हे योग्य असेल. मूव्ह काय आहे? प्लुरल वर्ब आहे, बरोबर.
आणि मूव्ड काय आहे? पास्ट टेन्स आहे. आणि is moving सध्याच्या हालचालीसाठी वापरले जातं, सामान्य सत्यासाठी वापरतात का? नाही. समोरचा प्रश्न, Add question tag. Gopal hasn't passed the exam. तर पहा, हे काय आहे? मुख्य वाक्य निगेटिव्ह आहे, बरोबर, हॅझंट, त्यामुळे क्वेश्चन टॅग कसा येईल? पॉझिटिव्हमध्ये येईल, म्हणजेच has he. Okay, Gopal hasn't passed the exam, has he, has he येणार आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, हॅज he, बरोबर. समोरचा प्रश्न, Convert negative sentence into affirmative. Nobody was absent. हे वाक्य नकारात्मक आहे, ते सकारात्मक अफर्मेटिव्ह करायचं आहे, तर ते कसं होईल? Everybody was present. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, Everybody was present, nobody was absent. या वाक्याचा सकारात्मक अर्थ सगळे उपस्थित होते, म्हणजेच एव्हरीबडी वॉज प्रेझेंट, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, Write synonym of conspicuous. Okay, conspicuous म्हणजेच काय तर लक्षवेधी, आणि याचा आपल्याला सिनॉनिम शोधायचा म्हणजे समानार्थी शब्द शोधायचा आहे. लक्षवेधी या शब्दाचा समानार्थी शब्द निवडायचा आहे, तर तो काय होऊ शकतो? तर तो होऊ शकतो प्रॉमिनंट. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, प्रॉमिनंट. कॉन्स्पिसियस म्हणजेच उठून दिसणारा, सहज लक्षात येणारा, आणि प्रॉमिनंट म्हणजे काय तर प्रसिद्ध किंवा ठळक, बरोबर. म्हणून योग्य उत्तर आहे ए, प्रॉमिनंट. एक पर्याय क्रमांक 1 प्रॉमिनंट, बरोबर. आता प्लेझंट म्हणजे काय? आनंददायक. सॅड म्हणजे दुःखी, बरोबर. सिरियस म्हणजे गंभीर आणि प्लेन म्हणजे काय? साधा, बरोबर. समोरचा प्रश्न, Write antonym of knowledge. Okay, knowledge या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडायचा आहे, बरोबर. तर पहा, नॉलेजचा अर्थ माहीत असणं आवश्यक आहे. तर नॉलेजचा अर्थ काय आहे? तर ज्ञान. ज्ञानचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? अज्ञान, बरोबर. म्हणजेच योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, इग्नोरन्स. इग्नोरन्स म्हणजेच काय? अज्ञान. ओके, हेच नॉलेजचं विरुद्धार्थी आहे. तर ऑप्शनमध्ये देखील अनफेअर म्हणजे अन्यायकारक, सिनियर म्हणजे वयोवृद्ध, जिनियस म्हणजे अत्यंत बुद्धिमान आणि इलिटरेट म्हणजेच निरक्षर. अज्ञानासारखे वाटले तरी तांत्रिकदृष्ट्या ते वेगळे. ओके, आणि तर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, जर तुम्ही आपला 1000 प्रश्नांचा, 1000 वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच जर अजून तुम्ही घेतला नसेल तर तुम्ही खूप मागे आहेत मित्रांनो. तुमच्या बऱ्याच मित्रांनी हा प्रश्नसंच घेतलेला आहे आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा दिलेली आहे.
मित्रांनो, तुमची परीक्षा खूप म्हणजे खूप जवळ आलेली, एकदम जवळ येऊन ठेपलेली आणि तुमचा अभ्यास आता झालेला असेल, पण झालेला अभ्यास तुम्हाला रिवाईज करायचा आणि या रिव्हिजनसाठी हा 1000 वन लाईनर प्रश्नाचा महाप्रश्न संच खूप युजफुल ठरणार आहे. त्यामुळे आत्ताच 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि फक्त आणि फक्त 49 रुपयांमध्ये हा प्रश्नसंच तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या परीक्षेमध्ये खूप त्याचा फायदा होणार आहे. आणि जर तुम्ही हा महाप्रश्न संच घेतला तर तुम्हाला इंग्लिश व्होकॅब्युलरी नोट्स आणि मराठी शब्दसंग्रहावर आपण वन लाईनर नोट्स बनवलेले आहे क्वेश्चन सेटची, ते तुम्हाला फक्त आणि फक्त 21 रुपयांमध्ये मिळणार आहे. म्हणजे या तीनही नोट्स जर तुम्ही घेतल्या तर त्या फक्त आणि फक्त तुम्हाला 70 रुपयांमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आत्ताच या तीन नोट्स घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती 2025 वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठी आवश्यक असणारे इंग्रजी ग्रामर, इंग्रजी व्याकरणाचे अति महत्त्वाचे अति संभाव्य PYQ प्रश्न अभ्यासलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण IBPS पॅटर्ननुसार पाहिलेले आहेत. हे सर्व IBPS PYQ आहेत, हे सर्व IBPS previous year questions आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील 4 ते 5 प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाईज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.